कुळकजाई येथे सुवासिनींचा वानवसा घेण्यासाठी जमला मेळा, लाखो महिलांनी घेतले सीतामाईचे दर्शन. maan तालुक्यातील कुळकजाई येथे sitamai मंदिरात सुवासिनींचा मेळा दाटला होता. वौसा वान घेऊन असंख्य महिलांनी सीतामाईचे दर्शन घेतले. या ठिकाणी maan तालुक्यासह शेजारील तालुक्यातूनही लाखो महिला भाविकांनी या ठिकाणी भेट देऊन सीतामाईचे दर्शन घेतले. नवविवाहिता सुवासिनी महिलांनी आपल्या पतीच्या उर्वरित आयुष्यासाठी sitamai चरणी साकडे घातले. ताटात हळदी, कुंकू, ऊस, हरभरा, बोरे, तिळगुळ, खारी, खोबरं, हळकुंड, सुपारी, वेलची, लवंग आणि पान या साहित्यांचा वौसा आणि पतिव्रत्याचा वसा हाती घेतलेल्या महिलांनी sitamai मंदिर परिसर गजबजून गेला होता. भारतीय संस्कृतीनुसार अनन्यसाधारण महत्त्व असलेले या सणाला दरवर्षी लाखो महिला सीतामाईंच्या मंदिरी दर्शन घेत असतात. पौराणिक आख्यायिकेनुसार श्रीरामाने सीतामाईला वनवासाला पाठवल्यानंतर याच ठिकाणी तिचा रहिवास होता. या ठिकाणी दोन नद्या उगम पावल्या असून फलटण तालुक्यात जाणारी बाणगंगा आणि मानमध्ये जाणारी मानगंगा यांचा समावेश होतो. हे ठिकाण लव आणि कुश यांचे जन्मस्थळ म्हणूनही प्रसिद्ध असल्याने या ठिकाणाला वेगळे आर्थिक महत्त्व आहे. यामुळे या ठिकाणी सालाबादप्रमाणे अनेक महिलांनी येत सीतामाईकडे आपल्या पतीच्या आयुष्यासाठी प्रार्थना केली. कुळकजाई या ठिकाणी अनेक महिलांनी येऊन आपल्या पतीसाठी सीतामाईला साकडे घातले. लाखो महिला भाविकांच्या उपस्थितीत मंदिर परिसर गजबजून गेला होता. या ठिकाणी सहाय्यक पोलीस निरीक्षक अक्षय सोनवणे यांच्या मार्गदर्शनाखाली पोलिसांचा मोठा बंदोबस्त तैनात करण्यात आला होता. त्यामुळे कोणताही अनुचित प्रकार घडला नाही. आपला आवाज न्यूज नेटवर्क, dahiwadi प्रतिनिधी एकनाथ वाघमोडे.